बऱ्याच वर्षानंतर या गावात आणि धरणावर मी आलेलो आलोय. म्हणजे अगदी सहज आमचं ठरलं होतं. चावडीचे उपसरपंच आणि बाळासाहेब शिंदे माझ्याकडे आले होते. मला म्हटले जलपूजनाला येणार का? म्हटलं वेळ काढतो. मलाही धरण बघायचं होतं, धरण बघायची मला हौसच आहे. फक्त एवढी धरणं बांधली तर त्याच्यानंतर जाण्याचा योगच आला नाही. आणि तुम्ही ज्या बलकवडीचा कौतुकाने नेहमी उल्लेख करता ते धरण गणेशराव अजून नीट बघितलेलंच नाही मी खरं सांगायचं. आणि तिकडे गेले की पहिले सगळे गावं गोळा होतात आणि पुनर्वसनाचं असं झालं आणि पुनर्वसनाचं अजून एक यांचं कसं चाललं आहे, दोन्हीकडनं मालामाल आहे, इथे व्यवस्थित आहे आणि कमी पडलं तर तिकडनं मागतायत. असं ते होय ना, माणसाला गरज असते हो, माणसाचा विकास कधी थांबत नाही. परंतु आपल्याकडे ही लोकं स्थिरावली, रोटीबेटीचे व्यवहार सुरू झाले, आनंद आहे. कारण पुनर्वसन कायद्याने केलं जातं. पुनर्वसनात अडचणी म्हणजे जिथं जातात तिथं शेती करून देत नाहीत. तर आपल्याकडच्या बहुतांशी लोकांनी ऐकले, एका दुसरा माणूस असतो ठीक. सावकारांनी माझ्या आजोबांचं कौतुक केलं, कारण त्यांनी आजोबांच्या काळात ते लहान असणार आहे. ते तुमचे सरपंच बोलले, हेच मी तुम्हाला खरं सांगायला येणार होतो, परंतु काही ना काही तर कारणाने इलेक्शन होऊन गेला, खजिनावेचा आपला पराजय झाला, हा वेगळा वेगळा आहे. राजकारणात या गोष्टी घडत असतात. इलेक्शन जरी झाली आणि एक दहा वीस हजारांनी आपला उमेदवार जरी पडला तरी आपला बेसिक पाया, मूलभूत पाया राजकारणाचा संपला असं मी मानत नाही. कारण आपल्याला मिळालेली मतं ही काय कमी नाही आहे. कोणावर? आता विषय असा आहे की पुढं काय करायचं. तरुण पिढीला हे समजावून सांगायला लागणार आहे की बाबांनो, तुम्ही दुष्काळ बघितलेले नाही, डिसेंबर महिन्यातले टँकर बघितले नाही, तुम्ही रोजगार हमी बघितलेले नाही, तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज बघितलेलं नाही, तुम्ही मालोजीराजे शेती उद्यालय विद्यालय, मालोजीराजे शिवाजीराजे कृषी विद्यालय हे सगळं काहीच बघितलेलं नाही आहे. तुम्ही हे गृहीत धरलेलं आहे. जसं पाणी नसताना असलेलं संस्थान मालोजीराजांनी छत्तीस गावात भाटघर बांधून आणलं, त्याच पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न केला आणि कामात काही ठिकाणी यश आलं. तर नीरा देवघर मागे पडले ही वस्तुस्थिती आहे. त्याची कारणं ती सांगायला मी कुरवलीला आलेलो नाही. मी आलो आहे एवढ्यासाठीच सांगायला आलेलो आहे की जे झालं आहे ते झालं आहे. लोकांना आपल्याला परत एकत्र करायला लागणार आहे. मीच मगाशी आग्रह करत होतो की तरुण पिढीला बोलून द्या.
आपण बोलून जमत नाही हो सरपंच, तरुण पिढीला बोलतं करायला पाहिजे. त्यांनी पाणी बघून झालं त्यांचं, आता पाण्याचं काही त्यांना वैशिष्ट्य राहिले नाही. बलकवडीच्या काळात आता पोरं पोहायला शिकत असतील ही परिस्थिती आहे. त्यांना पाणी नसताना काय झालं हे तुमची आमची पिढी. मला आठवतं पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा पंच्याण्णव साली ही गोष्ट आहे साधारणतः. वीर धरणात चार दिवसाचं पाणी राहिलं होतं. किती? चार दिवस. सगळं सोडून तिकडे इकडं आलो तेवढ्यात ते सासवडकडनं एक ओढा मिळतो वीरला, तिथनं पाणी आलं आणि भरलं. अशा परिस्थितीतनं हा तालुका गेला. छत्तीस गावात पाणी होतं व्यवस्थित, मालोजीराजांच्या कृपेने हे लागलं, सगळं झालं. आमचंही काय राहिलं असेल, मी म्हणणार नाही विकास कधी थांबतो. आमच्याकडनंही चुका झाल्या असतील, आमच्या कार्यकर्त्यांच्याकडनंही काही चुका झाल्या असतील. तरुण वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न मी नेहमी करत आलेलो आहे. जुन्या जाणत्या लोकांना मी नेहमी दहा वर्ष सांगत आलेलो आहे की तरुण पिढीला पुढे येऊन द्या. तर तरुण पिढी फक्त इलेक्शन पुरती येते आणि पुढं कुठं बोललं ते कोणाला माहिती. ही त्यातली वस्तुस्थिती आहे. खरं आहे, कारण गावात कार्य करायचं असलं तर पिढीला वेळ द्यायला लागतो, हे मान्य आहे की नाही हे जनतेने ठरवावं, त्याची आवड लागते. गावकीचं राजकारण करून कोणाला पाडणं हे फार सोपं आहे. आजकाल तर काय सोशल मीडियाचा इतका बोलबाला झाला आहे की सकाळी देवाच्या नावाच्या आधी ग्रुप बघायला लागले लोक. स्थैर्य काय म्हणते, गंधवार्ता काय म्हणते, याच्यातच अर्धा तास, मग पुढं सगळं खरं आहे की नाही एवढं सांगा पुढे. मग ते बघितल्यानंतर आपले तुमचे मित्रमंडळी त्यांना तुमचे संदेश हे बरोबर आहे का, हे चूक आहे का, त्यांना हे कळतं आहे का. मी तुम्हाला सांगतो ज्याला काय बोलायचं ते बोलून द्या. आता एक माणूस आहे इथला, मी काय बोलणार नाही त्याचं नाव घेऊन, मला म्हणाला रामराजांनी पाण्यासाठी काय केलं. आता काय केलं नाही एवढंच विचारायला पाहिजे, तर मलाच विचारतात पाण्यासाठी काय केलं, एम I D सीसाठी काय केलं. ठीक आहे, अपुरं पडलं, सहा हजार लोक आज त्या कमिन्समध्ये नोकरीला आहेत, मग लागायला तर त्याला टाळे लावायला लोक आपल्यातली निघालेत का, तर त्या बरुगले मास्तरला मिळालं टेंडर, त्याच्यात रामराजे पैसे खातो. अहो बोलायला तरी काय सुमार आहे का? काय लोक बोलतील काय नाही बोलणार त्याच्याकडे लक्ष देत नाही, मी बोलतही नाही. मी पुढचं तुम्हाला सांगायला आलो आहे की मी हार मानणारा माणूस नाही.
पहा, आम्ही ज्या पद्धतीने एक्क्याण्णवपासून राजकारण केलेलं आहे मंडळी, आम्ही शून्यातनं राजकारण केले. बाळासाहेब त्यांनी कोण होतं आपल्याकडं? एक माणूस नव्हता. श्रीराम सोसायटीची इलेक्शन ही पहिली इलेक्शन, तर तिथनं आपण इतकं पोचले, लोकांनी आपल्याला उचलून धरले, कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले, एकत्र राहिलो. आता कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले आहेत, त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता. पण काही ना काही ना कारणाने फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यातच अडकून बसलो. आणि मी अशाच बैठका सगळ्या फलटण तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून वधवून की तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा, आम्ही ते दुरुस्त करू. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, आमचं ढीक चुकलं असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ती नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाहीत. त्याची कारणं काय आज बोलायचं आपल्याला कारण नाही, तुम्हाला अनुभव येत आहेत. काही लोक आमच्यातनं सोडून गेली, इथं आमच्याकडे पाच मिनिटात आत येणारी माणसं तीन तीन तास तिथं झाडून मारत बसतात. ही परिस्थिती आहे तिथं. काय झालं की सगळ्यात सोप्या रीतीने सगळं होत गेलं की त्याची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला नाही म्हटलं तरी धनी उशीरच लागला. राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही. माझ्या पिढ्यानपिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत की संधी मिळाली तर जनतेसाठी मतदार हा शब्द माझ्या तोंडात कधी कमी असतो एवढं लक्षात घ्या. माझ्या आजोबांनी तुम्हाला मताचे हक्क दिले असतील नसतील, त्यांनी तुमच्याकडं जनता म्हणून बघितलेलं आहे. मी राजा आहे, जनता आहे, आता मी राजा आहे की नाही हा परत वादाचा मुद्दा आहे. ते जाऊन द्या, मी राजा असेल ना नसेल, परंतु जी संस्कृती मालोजीराजांनी रचली, जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही फलटण तालुक्यात नाईक निंबाळकर घरात जन्माला आलेला आहात, तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी मतं टाकावत का नाहीत ह्या निवडणुकीच्या युक्त्या प्रयुक्त आहेत. तरुण पिढीला थोडंसं वाटतं की बाबा आपल्यात यायला पाहिजे, रामराजांनी हे द्यायला पाहिजे, ते द्यायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय फारसं नसतो, मी तर क्वचित असतो, तर बघतो सगळं मी. वाईट एवढ्याच वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही, त्यांनी फलाना केलं नाही, त्यांनी हे केलं नाही. अहो जे जे ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं, त्याचा नव्वद टक्के पाया मीच घातलेला आहे. काही लोक नशिबाने असतात की कष्ट त्या बलकवडीत ह्या गणेश लहान होता ते कुठं बसलाय, तू बसलाय नाही, हा हा तू बसलाय आत किती जन्म मी यायचो तेव्हा कधी किती वेळ लहान होता, हां, काय त्याला बोलायचं आहे? ह्याचे वडील त्यांच्या घरीच मुक्काम कुठं? हा मग अहो ते कष्ट करून माझ्या गुडघे जायची वेळ आली नाही. हे म्हणतात की मीच निरादेवर केलं, मीच अमुक्त केलं, मीच तमुक केलं. तर ठीक आहे, त्यांना काही करण्यासारखं राहिलं नाही म्हणून म्हणायचं मी केलं. चार चमचे सोशल मीडियावर बाळगले, त्यांनी उचलून धरायचं, आपण दुर्लक्ष करायचं. मी काय करणार आहे एवढं सांगून मी तुमचा निरोप घेणार आहे. एक तर बिघडलेली राजकीय परिस्थिती आणि मी जे कमवून ठेवलेलं आहे या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी, हे चांगल्या रीतीने शोधून त्याच्या हातात आपल्याला हे सगळं द्यायला लागणार आहे. ह्यांच्या हातात जर हे सगळं गेलं तर तुमचा सत्यानाश व्हायला फारसा वेळ लागणार नाही. मला काय नाव घ्यायचं नाही, त्यांना त्यांच्या पद्धतीने काय करायचं ते करून द्या, आपलं काय त्यांच्याशी घेणं देणं नाही. परंतु वाहवत गेलेली गावागावातली जी मुलं आहेत, जी तरुण पिढी आहे, ही मतं विकली गेलेली आहेत, जी मतं पैशासाठी विकली गेलेली आहेत, या लोकांना मी स्पष्ट सांगू इच्छितो की पैसे टाकून मतं जर टाकणार असाल तर जाताना मागचं एकच करत जा मतदानाच्या केंद्रात की तीस वर्ष झगडून हे पाणी तुम्हाला मी आणून दिलेले आहे, कमीत कमी माझ्या आयुष्यातली तीस वर्ष तरी माझी मला परत देऊन टाका ना. तुम्हाला पैसे देऊनच राजकारण करायचं होतं, कशाला धरणं करायचे होते, काय यांना तरी उठून आणायचं होते. निवांत होते की चांगले ह्या बडेदादाच्या घरी रेशनचं दुकान होतं, सगळ्या पाच सहा गावात हेच पुरवत होते. काय तुमचं वाईट चाललं होतं? एवढं सगळं केलं, हे आपल्या भागाचं कल्याण करणाऱ्या माणसांना आपण सांभाळून घेणं हे आपले गरजेचं आहे, त्यांना सहारा देणं गरजेचं आहे. अहो ज्या खोऱ्यात, नीरा देवघरच्या खोऱ्यात मुख्यमंत्र्याला येऊन देत नव्हतं, तिथं मी पोलीस नसताना बिनधास्त फिरत होतो. पाटणलाही तीच परिस्थिती. आता काय माझं कौतुक मी करत सांगू, पाया घातला गेला, पायावर काही बांधलं गेलं, हे कळस लावायलाच फक्त पुढे येतं. बाकीचं म्हणतात पाया मीच आणला, देऊळही मीच बांधलं, देवही मी आणलं, आणि देव म्हणजे कोण? पण माझा दौरा जमेल तेव्हा अशाच पद्धतीने, ज्या पद्धतीने सुरुवातीला आपण स्टेज नव्हतं बाळासाहेब, आपण घोंगडी बैठका ज्याला म्हणतो, अशा पद्धतीने आपण घोंगडी बैठका केल्या. फलटण शहरातही मी तेच करणार आहे की लोकांना विचारणार आहे की बाबा पुढं काय, आमचं तुम्हाला पटत नाही मान्य आहे, काय करून राहिलं असेल तर ती करता येतं, परंतु ज्यांच्या हातात तुमचं डोकं चाललेलं आहे सत्ता द्यायची, ते आहे ते घालवतील आणि पुढे काहीच करणार नाहीत. आणि केलं तर फलटण सोडून सगळ्या भागासाठी करायचा त्यांचा प्रयत्न राहील, आणि त्यांना दिल्लीला जायचं आहे, मला काही दिल्लीला जायचं नाही.
दिल्लीला जाताना सहा मतदारसंघ असतात. सहा मतदारसंघाचं बघितलं, तुम्हाला गृहीत धरलं गेलं हे माझा तालुका आहे, मला मिळेल. आता हे राजकारण झालं, बोलायच्या वेळेस बोलू, मोठा कार्यक्रम घेऊ. पुढच्या वेळेस दोन चार गावं जरा दिली आहेत, वाठारचं फारसं कोण दिसत नाही, वाठारचे येतील नाही असं नाही, तिथेही काही लोकं सोडून गेली. सोडून गेली म्हणजे मतदान सोडून गेलं असा प्रश्न नाही आहे. फलटण शहरात इतकी लोकं सोडली, पण त्यांची खाताखालची लोकं सगळे आमच्याकडेच आहेत. ते नुसते जरी का फोटो काढायला गेले. तेव्हा जास्त न बोलता आपण आल्याबद्दल, दिलेल्या प्रेमाबद्दल, आत्तापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल आणि पुढे देऊ शकणार हे गृहीत धरून आपले आशीर्वाद मागून पुढच्या कामाला मला कदाचित पिंपोडला जायचं आहे, पिंपोडला जायची मी परवानगी घेतो. धन्यवाद.
चप्पल काढा.
करून घेऊ द्या. एक सेकंड, एक सेकंड, मला व्हिडिओ. बाय.